बीड जिल्हा सध्या विविध कारणांमुळे चर्चेत आहे. राजकारण, गुन्हेगारी, जातीय समीकरणं, आंदोलनं आणि त्यात आता भर पडली आहे ती म्हणजे एका हत्येच्या घटनेची. आणि ही हत्या आहे एका सरपंचाची. चित्रपटातल्या एखाद्या दृश्याप्रमाणे सगळं काही क्षणात घडलं, पण गोळीबाराच्या आवाजानं अनेकांच्या काळजामध्ये धस्स झालं. पैशांच्या वादातनं हत्या झाल्याचं वरकरणी दिसलं तर या घटनेची पाळंमुळं मात्र स्थानिक राजकारणाशी जुळलेली आहेत, एवढं मात्र नक्की. काय घडलंय मुंडेंच्या परळीत सांगणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया. वेळ रात्री 8:15. ठिकाण बँक कॉलनी, परळी, जिल्हा बीड. फारशी रहदारी नसलेल्या या भागामध्ये अचानक गोळीबाराचा आवाज आला आणि अनेकांच्या काळजामध्ये धस्स झालं. याच गोळीबारात एक जण जागच्या जागी कोसळला. त्याचं नाव होतं बापू आंधळे. परळीजवळच्या मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे. आणि हा गोळीबार केलाय शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या बबन गित्ते यानं. बबन गित्ते यानं बापू आंधळे आणि नंदागौळ इथल्या ज्ञानबा गीते यांना महादेव गीतेंच्या घरी बोलावून हा गोळीबार केलाय. वरकरणी पैशांच्या वादातून हा गोळीबार झाल्याचं बोललं जात असलं तरी या हत्या प्रकरणाला राजकीय पार्श्वभूमी देखील आहे. कोण आहे बबन गित्ते? बबन गित्ते हा शरद पवार गटाचा प्रदेश उपाध्यक्ष. 17 ऑगस्ट रोजी शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. पक्षात प्रवेश करताना 700 गाड्यांचा ताफा नेत मोठं शक्ती प्रदर्शन. मृत सरपंच बापू आंधळे बबन गित्ते यांचे जुने सहकारी. बापू आंधळे बबन गित्तेच्या पॅनलमधनं लढून मरळवाडीचे सरपंच झाले. बापू आंधळेंनी धनंजय मुंडे गटात तर गित्तेनं शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. बबन गीते यांना सर्वात आधी धनंजय मुंडे यांनी परळी पंचायत समितीचं सभापती केलं. धनंजय मुंडे यांचे समर्थक म्हणून सुरुवातीला बबन गीते यांची ओळख होती. गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या बापू आंधळे यांचा मृतदेह पोलीस स्टेशन समोर ठेवून धनंजय मुंडे समर्थकांनी बबन गित्ते यांच्या अटकेसाठी ठिय्या आंदोलन केलं. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी या गोळीबारातील आरोपी आणि तक्रारदार हे सगळेजण एकत्रच काम करत होते.
ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री गेले 1.25 वर्ष 1.5 वर्ष काम करते हे अतिशय दुर्दैवी आहे आणि डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम हा वाढलेला आहे.
ही गोळीबाराची घटना इतकी भयंकर होती की मृत झालेल्या बापू आंधळे यांच्या शरीरात 2 गोळ्या तर जखमी झालेल्या महादेव गीते यांच्या पोटात एक गोळी घुसली. त्यामुळे परळीमध्ये कायदा सुव्यवस्था औषधालाही शिल्लक आहे की नाही असा सवाल आता विचारला जातोय.
गोळीबार केला तरी धरायचा नाही. कोणी त्यांच्यात जरी गाड्या फोडल्या तरी त्या मराठ्यांवरतीच घाल, मराठेच गुंतले पाहिजेत, हे काम तो करतोय. याला सगळ्यात महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस साहेबांना लक्ष घातलं पाहिजे.
या संपूर्ण घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ABP माझाचे पोलिसांना सवाल.
गोळीबार करणारे आणि ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांच्यावर आधी गुन्हे दाखल होते, मग त्यांच्याकडील पिस्तुलाला परवाना होता का? ज्या पैशांच्या व्यवहारावरनं हा गोळीबार झाला तो व्यवहार किती आणि कशाचा होता? एकूण किती जणांजवळ पिस्तूल होतं? किती बुलेट्स फायर झाल्या? गोळीबार प्रकरणात एकूण किती जण सहभागी होते? पोलिसांच्या रेकॉर्डप्रमाणे पैशांच्या व्यवहारातनं गोळीबार झाला असला तरी यामागे काही राजकीय संघर्ष आहे का?
खरं तर परळी शहरामध्ये राजकीय कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी होणं, भांडणं होणं ही काही नवीन बाब नाही. मात्र चक्क दोन गटात झालेल्या गोळीबारामध्ये एकाचा जागीच मृत्यू होतो तर दोन जण गंभीर जखमी होतात. ही घटना मात्र मागच्या अनेक वर्षामध्ये पहिल्यांदा घडली. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते यांच्यामध्ये झालेल्या या गोळीबारानंतर याचे भविष्यातील राजकीय परिणाम सुद्धा पाहायला मिळतील का, हाच खरा प्रश्न आहे. गोविंद शेळके, ABP Majha, Parli, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.